नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपले मनापासून स्वागत.
मी एक मास्तर या ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ दीपक गंगोळी लिखित पुस्तकाचे प्रकाशन आज लोणावळा येथील गुरुकुल शाळेच्या प्रांगणात भारताचे पद्मविभूषण ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ. रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पद्मविभूषण डॉ. रघुनाथ माशेलकर यांच्यासह त्यांच्या पत्नी वैशाली माशेलकर, दीपक गंगोळी, कल्याणी गंगोळी, गुरुकुल शाळेचे अध्यक्ष दिनेश राणावत, ज्येष्ठ पत्रकार सुरेश साखवळकर, महिना पब्लिकेशनच्या अमृता कुलकर्णी, ऋतुपर्ण कुलकर्णी, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात गुरुकुलच्या शिक्षिका स्वागतगीतांनी केली, तर पसायदानने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बापू तारे यांनी केले. पाहूया या शानदार कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
दादाबाईंनी आणि दीपक सरांनी, कल्याणीबाईंनी आम्हाला जे शिकवलेलं गीत होतं, ओम तत्सत श्री नारायण तू, हे या ठिकाणी सादर होत आहेत, सादर करत आहेत गुरुकुलच्या या शिक्षिका. त्यांना संवादिनीवरती साथ करत आहेत वय वर्ष 83 आदरणीय चंद्रकांतजी जोशी सर आणि आमचे मित्र आदरणीय विजय वाकचौडे.
अकाल निर्भय आत्मलिंग शिव तू, आत्मलिंग शिव तू.
ते प्रकाशकांकडे पाठवलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 12 प्रकाशकांकडनं ते साभार परत आलं. मी जेव्हा पुस्तक लिहिलं तेव्हा मलाही वाटलं की कदाचित परत येईल असं 10-12 वेळा, आणि मी पण त्या लेखकासारखा मोठा लेखक होईल. पण मेहाना पब्लिकेशनच्या या कुलकर्णी दाम्पत्यानं माझं हे स्वप्न भंग करून टाकलं.
गमतीचा भाग सोडला तरी मी हे पुस्तक लिहिलं, त्यामागं एक भूमिका होती. मला आठवत आहे, तर थोडंसं विषयांतर, हा सूत्र सांगणार होते, त्यांनी आधीच सांगून ठेवलं की हे मी नाव का दिलं असं मला सुचलं, कारण काल काही माझ्या विद्यार्थ्यांचे फोन आले, त्या दोघा तिघांनी मला असं सांगितलं की सर, तुम्ही हे जे नाव दिलंय ते वाचल्यानंतर आम्हाला वाटलं की हे पुस्तक नक्की वाचलंच पाहिजे. मी जेव्हा 1960 साली गुरुकुलमध्ये शिक्षक म्हणून रुजू झालो त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. ग्रामीण भागामध्ये थोडाफार शिक्षकाला सन्मान होता, पण शहरी भागामध्ये किंवा इव्हन तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा शिक्षकाचा उल्लेख मास्तर ड्या असा केला जाईल. कितीही संकट येऊ दे, पण सत्ताधाऱ्यांपुढं मिंधेपण पत्करू नका. आपला सन्मान आपणच ठेवला पाहिजे. पुलंनी चितळे मास्तरांचं उद्घाटन केलं आहे, असे चितळे मास्तर आजही समाजात आहेत, नाही असं नाही. तर त्याला मोठेपण आपोआप प्राप्त होतं. तो आपल्या कार्याशी एकनिष्ठ राहिला. आणि मुलं लक्षात ठेवा, आपण आज पालक आहोत, काही सेवानिवृत्त असले तरी आजी आजोबा आहोत, पण ही लहान मुलं ज्यांना आपण कळत नाही म्हणतो तेच आपले सर्वात मोठे जज असतात, न्यायाधीश असतात.
आणि इतर पण लांब लांबच्या ठिकाणाहून आलेले सगळे आमचे विद्यार्थी, आमचे मित्र आणि इतर सगळे लोक जे आलेले आहेत त्यांचं मला खरंच कौतुक वाटतं.
पुन्हा एकदा स्वागत करते. विनयफलम शुश्रूषा गुरु शुश्रूषा फलम श्रुतं ज्ञानम ज्ञानस्य फलम विरतिः विरतिफलम चाश्रवनिरोधः. म्हणजे विनयाचं फळ हे सेवा, गुरुसेवेचं फळ हे ज्ञान आणि ज्ञानाचं फळ स्थायित्व. तर हा घेऊ, हॅलो, हां, तर ज्ञानाचं फळ हे स्थायित्व आणि विरक्तीचं फळ काय, तर आश्रय निरोध म्हणजे मोक्ष, बंधनमुक्ती होय. तर आपल्याला गुरु काय शिकवतो आणि गुरु का असावा हे गुरुकुलात आल्याशिवाय कळत नाही. इथल्या
उच्च शिक्षण घेऊन आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ बनतात. CSIRचे डायरेक्टर जनरल म्हणून भारतातील सर्व मोठ्या प्रयोगशाळांचे नेतृत्व करतात. बासमती तांदूळ व हळद या भारतात प्राचीन काळापासून वापरल्या जाणाऱ्या पदार्थांचे पेटंट मिळवण्याचा अमेरिकेचा डाव उधळून लावतात व देशाचं नुकसान टाळतात.
कारण आपण अनेक लेखकांची पुस्तकं वाचली, अनेक कवींच्या कविता वाचल्या, पण आज खऱ्या अर्थाने आनंद असा होतोय की ज्यांनी आपल्याला घडवलं, शिकवलं, ज्यांनी आपल्याला आपल्या आईवडिलांप्रमाणे प्रेम केलं ते आदरणीय दीपक सर यांचं हे पुस्तक मी एक मास्तर या ठिकाणी प्रकाशित होत आहे, याचा अतीव आनंद होत आहे. यानंतर पुढील
हे पुस्तक मराठीत असल्यामुळे मराठी
भाग्यवती प्रियांका डावबंदे. प्रियांका ताई.
कार्यक्रमासाठी व्यासपीठावर असलेले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथराव माशेलकर, सौभाग्यवती वैशाली माशेलकर, ऋतुपर्ण कुलकर्णी, सौ अमृता कुलकर्णी, दिनेश राणावत, दीपक सर, कल्याणी गंगोळी आणि आपण सर्व सज्जन हो. या ठिकाणी आल्यानंतर सर्वात प्रथम मी अभिनंदन जर कोणाचं केलं असेल तर ते निसर्गाचं केलं. त्याचं कारण असं होतं की काल प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झाला पुण्याला आणि लोणावळा हे पावसाचं ठिकाण, त्यामुळं आज काय होतं याची मला भीती होती. पण आज इतका सुंदर निसर्ग आपल्या लोणावळ्याला आला, त्याचं कारण असं की दीपक सरांचं पुस्तक आणि त्याच्या प्रकाशनाला येणार असलेली आंतरराष्ट्रीय ख्यातीची व्यक्ती डॉक्टर रघुनाथराव माशेलकर. त्यामुळे निसर्गाचं मी भरभरून पहिल्यांदा अभिनंदन करतो. एक महिन्यापूर्वी दीपक सरांचा मला फोन आला, असं असं माझं पुस्तक आहे आणि तुम्ही चार शब्द लिहावेत. ते सगळा संग्रह त्यांनी माझ्याकडे पाठवून दिला. तो पाहिल्यानंतर, तो वाचल्यानंतर मला एका गोष्टीची जाणीव झाली. नम्र झाला भूता त्याने जिंकिले भगवंता. दीपक सरांच्या ठिकाणी असलेली विनम्र अशी जी भूमिका आहे ती विनम्र भूमिका त्यांच्या संपूर्ण त्या लेखन 450 पानाच्या लेखनामध्ये उतरलेली आहे. दीपक सर अत्यंत नम्र अशा भावनेने सातत्याने सर्व ठिकाणी वावरत असतात. हे गेली 40 ते 45 वर्ष मी पाहत आलेलो आहे. म्हणून घेण्यामध्ये अभिमान वाटतो, लोक त्यांना मान देतात. पण मी एक मास्तर असं सरांनी का लिहावं याचा मी खूप विचार केला. तेव्हा मला त्या ठिकाणी असं आढळून आलं की एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व दीपक सरांचं, पण मी एक मास्तर असं त्याला नाव घेताना त्या ठिकाणी मला संत कृष्ण दयार्णव यांची एक उक्ती आठवली. संत कृष्ण दयार्णवांनी भागवताच्या दशमस्कंदावरती टीका लिहिली, त्याला हरिवरदा ग्रंथ म्हणतात. त्यात त्यांनी एका ओवीत सांगितलेलं आहे, गुरुत्वी इतराते पाही लघुत्वी वस्ती स्वयं करी.
मी माझ्यापेक्षा सुद्धा जग आणि जगातली सगळी माणसं फार मोठी आहेत, फारच मोठी आहेत आणि मी
लाडके उत्सवमूर्ती दीपक गांगोळी, कल्याणी गांगोळी, प्रकाशक ऋतुपूर्ण आणि अमृता कुलकर्णी, दिनेश राणावतजी, आपल्या कार्यक्रमाचे आजचे सन्माननीय अध्यक्ष सुरेश साकवळजी आणि बंधू भगिनींनो, अत्यंत मनाला भिडावा आणि सुहृद्य असा हा कार्यक्रम, म्हणजे ज्याला आपण एक कौटुंबिक कार्यक्रम असं म्हणू. आपण एक कुटुंबच आहोत नाही का? गांगोळी कुटुंब, आपण सर्व त्याचे सदस्य आहोत. सर्वप्रथम मी दीपकचं अभिनंदन तर करतोच, पण आभार पण मानतो. आणि याचं कारण असं की मी एक मास्तर हे जे पुस्तक आहे ही समाजाला त्यांनी दिलेली मोठी देणगी आहे. मला हे पुस्तक 408 पानांचं त्यांनी पाठवलं आणि मी पहिल्या पानापासून 408व्या पानापर्यंत हे सर्व पुस्तक वाचलेलं आहे. आणि कधीही मला प्रस्तावना लिहायची असली तर मी ते करतो, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचतो. आणि ते वाचल्यानंतर माझी भावना काय होती सांगतो, कारण हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठी आहे, पालकांसाठी आहे, शिक्षकांसाठी आहे, शिक्षण संस्थांसाठी आहे, अनेक समाजातले अनेक घटक आहेत त्यांच्यासाठी आहे. तर मी म्हटलं, विद्यार्थी असताना जर हे मी पुस्तक वाचलं असतं तर मी आणखी चांगला विद्यार्थी झालो असतो. मी स्वतः शिक्षक होतो. मी म्हटलं की हे पुस्तक जर मी शिक्षक व्हायच्या आधी वाचलं असतं तर मी अजून चांगला शिक्षक झालो असतो. आणि हे मी मनापासून बोलतोय, बोलायचं म्हणून बोलत नाही. मला खरंच यातनं बरंच शिकायला मिळालं. तर यामध्ये माझी प्रस्तावना थोडी मोठी आहे याच्यातलं, पण त्यातलं एक हे वाचून दाखवतो तुम्हाला. दीपक ही एक आगळी वेगळी व्यक्ती आहे. त्याचं सर्वात उत्तम वर्णन त्यांच्या पुत्राने त्यांच्या षष्टीपूर्ती रोजी केलं होतं आणि मी ते कोट करतो. त्यांनी सगळ्यांवर भरभरून प्रेम केलं.
आपल्या विषयावर, आपल्या विद्यार्थ्यावर, आपल्या खेळावर, प्राण्यांवर, झाडांवर, सहकाऱ्यांवर, संगीत व कलेवर आणि कुटुंबियांना त्यांनी अतिशय उत्कट व निरपेक्ष असं प्रेम दिलं. त्यांच्या संपर्कात आलेल्या बहुतेकांचं सोनं झालं. ह्याच्याहून सुंदर शब्द. पहिली गोष्ट म्हणजे आपण आजकालच्या शिक्षणाविषयी बोलतो. ज्ञानसंवर्धन, बुद्धी संवर्धन, व्यक्ती संवर्धन, विचार, त्याच्यानंतर ते व्यक्ती संवर्धन, विचार संवर्धन जे होतं ते तुमच्या शेवटच्या दिवसापर्यंत हे फार महत्वाचं. आता त्याचं पूर्ण कशी झाली बघा, सांगतो तुम्हाला. भावे सर मला भेटले हे म्हणजे खरं म्हणजे अपघात होता एका अर्थाने. आणि तो अपघात असा घडला की मी महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो, मराठीमध्ये शिकलो आणि त्यामुळे काही फरक पडणार नाही हे तुम्हाला सांगायचं वाटतं. आणि मला वाटलं मी सातवी पास झालो आणि मग आठवीला जायचं होतं. जसं सांगितलं, 12 वर्षापर्यंत माझ्या पायात हे नव्हते, बूट नव्हते आणि ते बूट घ्यायला, युनिफॉर्म घ्यायला, ॲडमिशन फी वगैरे सगळं मिळून 21 रुपये आम्हाला दिले आणि माझ्या आईला 21 रुपये जमवायला 21 दिवस लागले, जास्त लागले. आणि तोपर्यंत सगळ्यात चांगल्या शाळेत त्याचं ॲडमिशन बंद झाली होती. Wilson high school, Chikitsak high school, Aryan high school आणि एका गरीब शाळेत मला ॲडमिशन मिळाली.
केले व आपले विचार व्यक्त केले. डॉक्टर माशेलकर यांचे विचार नेहमी आम्हा तरुणांनाच नव्हे तर सर्वांनाच प्रेरणा करून पाठवलं आणि आपल्याला संपूर्ण वेळ इकडे दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आजचे दुसरे प्रमुख पाहुणे श्री सुरेश साखळकर हे आमच्या विनंतीला कधीच नाही म्हणणार नाही त्यांची आम्हाला खात्री होती. त्यांना तितकेच गुरुकुल व आमच्याविषयी आत्मीयता.
जे फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. गोटा परस्परे पडो, मैत्र जीवाचे सर्व सुखी पूर्ण भूमी त्रिलोकी भजितो आदिपुरुषी अखंडित आणि बंधू.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.